जय शंकर. श्री शंकर गीता या प्रासादिक ग्रंथाचे पारायण करण्याच्या 7 पद्धती 18व्या अध्यायात ओवी क्रमांक 67, 68, 69 व 70 मध्ये सांगितल्या आहेत. रोज एक अध्याय वाचन, 18 दिवसात पारायण. रोज वाचिता अध्याय 2, पारायण 9 दिवसात होत असे. वाचणे अध्याय रोज 3, 6 दिवसांचे पारायण. रोज 6 अध्यायांचे वाचन, पारायण 3 दिवसात. रोज वाचन 9 अध्यायांचे, पारायण 2 दिवसाचे. बसल्या बैठकीत ग्रंथ पूर्ण करणे, पारायण 1 दिवसात. पारायणाच्या या पद्धती 7 प्रकारच्या असती. आपणास सोयीची वाटेल ती अनुसरावी पद्धत ती. पारायणाच्या या 7 पद्धती या ओव्यांमध्ये आत्ता आपण पाहिल्याच. पारायणाच्या वेळी महाराज उपस्थित होत असतात, तेव्हा त्यांच्यासाठी स्वतंत्र पाट मांडून ठेवावा अशी सर्व सूचना आहेत. तरीही सर्वसामान्यांना सप्ताहाची पद्धत पटकन कळावी म्हणून ती येथे देत आहोत. पहिला दिवस अध्याय 1 व 2, दुसऱ्या दिवशी अध्याय 3, 4, 5 वाचावा. तिसऱ्या दिवशी अध्याय 6, 7, 8 वाचावा. चौथ्या दिवशी अध्याय 9, 10, 11 वाचावा. पाचव्या दिवशी अध्याय 12, 13, 14 वाचावा. सहाव्या दिवशी अध्याय 15, 16, 17 वाचावा व सातव्या दिवशी अध्याय 18वा वाचून समाप्ती करावी.